नमस्कार मंडळी, काय मग कशा आहात? मजेत ना? स्वस्त खा आणि मस्त रहा. आज आपण वेगळी रेसिपी घेऊन आलो आहोत, मेथीचा पराठा आणि बटाट्याची रस्सा भाजी. बघू शकता आपण किती सुंदर झालेत मेथीचे पराठे. मेथीची भाजी शक्यतो मुलांना कमी आवडते, कारण ती कडू लागते. अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना करून खाऊ घातली तर ती त्यानिमित्ताने ते खातील आणि कळणारही नाही की त्यांनी मेथीची भाजी खाल्ली म्हणून. त्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतले 2 वाट्या आणि एक छोटी वाटी डाळीचं पीठ घेतले, हिंग टाकले आणि कढीपत्ता आहे तो आपण हाताने तुकडे करून टाकले. थोडीशी पुदिन्याची पानं त्यामध्ये टाकली आहे, कसुरी मेथी कुस्करून टाकली आहे, हिरवी मिरचीचा ठेचा आणि लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे आणि तीळ, तीळ आणि छान लागते, हळद आणि आपण जी मेथीची भाजी धुवून घेतली होती ती चिरून त्यामध्ये टाकत आहोत. थोडीशी कोथिंबीर सर आणि थोडासा शेजवान सॉस टाकला आहे. बघा खूप छान चव लागते मेथीच्या पराठ्याची. करून तर बघा अशा प्रकारे. अगदी मुलं सारखं सारखं तुम्हाला म्हणतील की हाच पदार्थ कर म्हणून. त्यांना वाटणार सुद्धा नाही की हा कशाचा पराठा आहे, मेथीचा पराठा आहे. अशा प्रकारे आपण घट्टसर मळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. पण आपण ते मळून जास्त वेळ ठेवणार नाही आहोत, कारण आपण भाजी धुतली आहे, भाजीला मॉइश्चरायझर असतं म्हणजे ओलेपणा असतो, मग ती कणिक पातळ होणार आणि आपल्याला लाटायला जमणार नाही. आपण असंच चपातीप्रमाणे लाटू शकता. तुम्हाला जर वाटत असेल नुसतं गोल लाटायचं तसंही लाटू शकता, पण मी चपातीप्रमाणे घडीची चपातीसारखं लाटतीये. बघा अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचंय. खूप सुंदर लागते चव, करून बघा अशा प्रकारे. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचे काही सजेशन असेल ते पण तुम्ही देत चला, म्हणजे माझ्या जे काही चुका होतात त्या मी सुधारण्याचा प्रयत्न करेन. देणार ना मग, करणार ना सबस्क्राईब? तुमच्या मोटिवेशनची खरंच गरज आहे, कारण माझं चॅनल नवीन आहे. तुम्ही सपोर्ट करू शकता. बघा अशा प्रकारे लाटायचे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. बघा तर कसे तिळामुळं किती सुंदर दिसते, मुलांना खरंच खूप आवडेल. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता मेथीचा पराठा. तुम्ही वर मी तेल लावले, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तूप, लोणी, बटर काहीही लावू शकता. मला तेलाचाच आवडतो. त्यानंतर आपण बटाट्याची रस्सा भाजी करणार आहोत. त्यासाठी आपण कांदा पचवून घेतला आहे आणि जे कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरं याचं वाटण केलं होतं ते टाकलं आहे आणि व्यवस्थित परतून घेतो आहोत. त्यानंतर थोडासा चवीसाठी टोमॅटो टाकायचा आहे. तुम्ही म्हणाल की माझ्या प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो असतो, मला खूप आवडतो टोमॅटो, त्यामुळे मी टाकते. आणि काळा मसाला जो माझा घरगुती आहे, थोडीशी कोथिंबीर. माझा घरगुती मसाला अगदी व्यवस्थित केलेला आहे, सर्व मसाल्यांचं प्रमाणात व्यवस्थित वापरलेला आहे. त्यानंतर बटाटे टाकलेत, त्यामुळं मला दुसरे मसाले टाकायची काहीच आवश्यकता लागत नाही. जसे की तुमची कोणी धणे पावडर टाकतं, जिरे पावडर टाकतं, मसाला टाकतं, पुन्हा आणि वेगवेगळे मसाले टाकतात, गरम मसाला टाकतात, चवीप्रमाणे मीठ टाकायचे. पण मला काही टाकायची आवश्यकता लागत नाही. आणि गरम पाणी आपण भाजीला ओतणार आहोत. गरम पाण्याने भाजीला खूप सुंदर चव लागते. बघा किती सुंदर झाली आहे बटाट्याची रस्सा भाजी. अगदी सोपी आहे बघा. तुम्ही नेहमी बनवत पण असाल, पण मी माझी पद्धत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा किती सुंदर झाली आहे बटाट्याची रस्सा भाजी, जी की आपण कशाबरोबर खाणार आहोत, मेथीच्या पराठ्याबरोबर खाणार आहोत. बघा मुलांना खूप आवडेल, घरातील सगळ्या मंडळींना पण खूप आवडेल. अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. आणि हे बघा मेथीचे पराठे किती सुंदर झालेत. तीळ दिसतायत वरती, भाजी थोडी प्रमाणात दिसते, दिसते की नाही? आमच्या घरात तर खूप आवडतात बघा सगळ्यांना, त्यामुळं आठवड्यातून एकदा तरी हा मेनू आम्ही बनवतोच. आज तुमच्यासाठी, तुम्ही पण करून बघा. बघा किती सुंदर दिसतंय, तीळ दिसतायत की नाही, आणि भाजी पण. अशा प्रकारे तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. बघा किती सुंदर झाली बटाटा रस्सा भाजी या सर्वांनी जेवायला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.